हाय, नमस्ते, स्वागत आहे सर्वांचे माझ्या लाईव्ह मध्ये. थंडी लागते भरपूर. मोठी चादर चादर घेतली मी पांघरायला. कोणी लाईक केली thank you. <laughs> कोणी लाईक केले तर thank you. मी दिसते का चादरीमध्ये? झालं ताई, जेवण झालं का नाही? झालं जेवण झालं. अरुण दादा, तुमचं झालं का जेवण? थंडी लागते भरपूर. अरुण दादा, thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. ताई, मी दोन नंबरला लाईक केले, धन्यवाद, thank you. कानाला लागतोय वारा म्हणून थंडी लागते मला. माझं पण आता जेवण झालं. ओके. काय भाजी खाले मनूच पिलू? काय भाजी खाले? काय खाले? काय खाले पिले? <coughs> खाले पिले काय? व्हिडिओ का कुठे फिरायला गेले होते? कुठे फिरायला होते दिसतंय ना त्याच्यामध्ये. हम्म, दिसते ना, दिसते ना, समुद्राला गेले होते. समुद्राला फिरायला गेले होते.
हो, चिंचनला फिरत होते का? हो अरुण दादा, चिंचन चिंचणीला गेले होते ना फिरायला, म्हणूनच थंडी वाटते, जास्त लागते. आजच मला थंडी जास्त लागायला लागली. आज थंडी जास्त वाटते मला. पोट दुखायला लागलं. एक मिनिट. अरुण दादा गेले होते का? गेले होते का? गेले होते का अरुण दादा? चांगले पण करते मी सर्व पाय बुई गुंडळून मुंडाळून घेते पहिले, नंतर बोलते अरुण दादा सोबत. मला पण बोलले असते, मी पण आले आता ताई. <laughs> हो का? तुम्ही पण आले असते का? सॉरी अरुण दादा. ताई गोलगोल फिरते. घरामध्ये गेले होते म्हणून गोलगोल फिरते. घरामध्ये गेले होते मी म्हणून गोल गोल फिरते. म्हणून गोल गोल फिर. अरे बापरे, एवढी थंडी लागते म्हणून बसले चादरीने बोंगोडून. सर्वांनी लाईक करा भावानो, ताईला सपोर्ट करा भावानो. अरे देवा, मरने दो, जाने दो. नाही तर अरुण दादा, ज्याला करायचं लाईक ते करते, त्याला सांगाय नाही लागत, ते करतात. ज्याला करायचे असते लाईक ते करतात, ज्याला नाही करायचे ते किती पण सांगून तरी पण नाही करणार. सोडून द्यायचं, सांगायचं नाही, ज्याला करायचं ते करेल. फ्री होते का जरून दादा? बोलले असते तर आले असते का? फ्री होते का? नाही होते का?
या मग, कधी येणार आहेत अरुण दादा? ताई, मी येणार आहे बोईसरला, मला काम आहे. कधी येणार आहेत? कधी काम आहे? या मग, स्वागत आहे तुमचं. स्वागत आहे की, स्वागत आहे की. स्वागत आहे अरुण दादा. आले तर आमच्याकडे पाहुणे येऊन जा. या मग, या आमच्याकडे पण येऊन जा. हम्म हम्म हम्म. हसत राहा अरुण दादा, हसत राहा. भू भू भुकाय लागले कुत्रे. भू भुकाय लागले कुत्रे. पडू नका खाली. नमस्कार ताई, नमस्ते. स्वागत आहे. झालं का जेवण? झालं का सर्वांचं जेवण झालं का? स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती. बोला. पालघर जिल्ह्यामधून आहे. तुमचे गाव कोणता आहे? पालघर. पालघर. पालघर जिल्ह्यामधून आहे. हाय दादा, नमस्ते. राम किसन दादा नमस्ते, स्वागत आहे. मी कमेंट केले, किती कमेंट आहे तुम्ही?
मला कमेंट नाही दिसत संतोष दादा, कमेंट नाही दिसत. मला नाही दिसत कमेंट. कमेंट नाही दिसत दादा, का बरं?
माझे दिसतच नाही.
काय माहिती ताई, असं का होत आहे? काय माहिती संतोष दादा, काय झालं बरं?
माझे पण नाही दिसत.
दुसऱ्या मोबाईलवरती पण नाही दिसत विचारते तर.
अबे भाई अभी अभी वो गो
कुणालाच नाही कमेंट दिसत संतोष दादा तुमचे.
हेलो भाई हेलो. अबे गोलू राइस्टार नाम वाला पहले मेरे साथ था, वो उस साइड गया है देख.
<laughs> नेमकं कुणालाच कमेंट नाही दिसत संतोष दादा. रामकृष्ण भाऊ नमस्कार, जेवण झालं का नाही?
क्या यार वो बहुत. अबे गोलू वाला, गोलू नाम.
चोरून लाईव्ह चालू आहे का? एवढा अंधार नाही दादा, बाहेर बसले म्हणून, घरामध्ये नाही चालत म्हणून मी बाहेर बसले ना म्हणून.
हाँ वो ही. हाँ हाँ.
कमेंट का नाही दिसत रे देवा? नाशिक बघितले.
जर करशील का?
रिटर्न येऊ का? रिटर्न येते बरं मी संतोष दादा, रिटर्न येते. कमेंट का नाही दिसत?